प्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब झाल्याबद्दल त्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो. तसे आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आता विद्यमान उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली ते आमचे एकनाथ शिंदे साहेब यांचं पण अभिनंदन. तिसरे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांचं पण अभिनंदन करतो. विधानसभेचे अध्यक्ष म्हणून नार्वेकर साहेब झाले, त्यांचंही मी अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं मोठ्या मताधिक्याने सरकार आल्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांचे अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून माझ्या आज घरी अनेक कार्यकर्ते आपल्या गावाच्या समस्या घेऊन आमचे नवनिर्वाचित आमदार निलेशजी राणे यांच्यापर्यंत पोहोचवावेत, त्यांना द्यावेत अशी यासाठी निवेदनं घेऊन या ठिकाणी येतात. त्याचाच एक भाग म्हणून आजही बहुसंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. मला या ठिकाणी सांगावंसं असं वाटतं की मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच हे विधानसभेचं इलेक्शन माझ्या कालखंडामध्ये झाले आणि यामध्ये या जिल्ह्यामध्ये तिन्ही आमदार महायुतीचे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. मी सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, मतदारांचं सर्वांना ते आभार व्यक्त करतो की त्यांनी सर्वांनी मेहनत घेतली, चांगलं काम केलं. या सिंधुदुर्गातल्या तिन्ही मतदारसंघातल्या मतदारांनी भरभरून आमच्या महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलं, त्याबद्दल मतदारांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आता महायुतीचं मधून इलेक्शन संपल्यानंतर या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं पक्ष म्हणून प्रत्येक गावामध्ये यानंतर शिवसेनेची शाखेची स्थापना होईल, शाखा प्रमुखांची निवड होईल, विभाग प्रमुखांची निवड होईल, तत्वरती वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची पण निवड या जिल्ह्यामध्ये होईल. अनेक मजबूत संघटना सन्माननीय निलेशजी राणे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये मजबूत शिवसेनेची संघटना या पुढे उभारली जाईल.
आणि ही उभारताना प्रत्येक गावामध्ये जाऊन बैठका घेऊन गावातून, गावातील कार्यकर्त्यातून, मतदारातून ज्या व्यक्तीचं बहुमताने एकमत मताने ज्याचं नाव येईल अशा व्यक्तीला शाखा प्रमुखपदी नियुक्ती केली जाईल. आणि यापुढे शिवसेनेचं या जिल्ह्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांचं घोषवाक्य शिवसेना जन्माला घातल्यानंतर राणे त्यानंतर राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आले आणि राणेसाहेबांनी सुद्धा एकोणीसशे नव्वद सालापासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे शिवसेनेचा जन्म घालताना जी काय घोषवाक्य दिला होता ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी यापुढे काम करणारे करत आहोत, यापुढेही करू. आणि त्याचाच एक भाग म्हणून आरोग्याचा विषय असो, शैक्षणिक असो, रोजगारीचा असो, म्हणजे बेरोजगार जे काही तरुण आहेत यांच्यासाठी रोजगार देण्यासाठी असो, हे सगळ्या क्षेत्रात किंवा आध्यात्मिक असो, या सगळ्या क्षेत्रात यापुढे शिवसेना हा पक्ष अग्रक्रमाने राहून काम कर या जिल्ह्यामध्ये काम करणार आहे. माझी आता सर्व शिवसैनिकांना एक सांगणं आहे की आपण पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी म्हणून न वावरता सर्वसामान्य नागरिकांचे आपण सेवक आहोत आणि सेवकाच्या भूमिकेतून आपण सर्वसामान्य जनतेची सेवा केली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण नव्वद मध्ये राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर राणेसाहेबांनी या जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते घडवले, त्यांच्या मार्गदर्शनाने काही कार्यकर्ते घडले, त्यापैकी मी स्वतः एक त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी या जिल्ह्यामध्ये एक घडलेला कार्यकर्ता आहे. आणि राणे साहेबांनी जे आम्हाला बाळकडू दिलेलं आहे, समाजामध्ये काम कसं करायचं, समाजात वागताना कसं वागावं, त्यांच्याशी कसं बोलावं, हे सगळं जे काही गोष्टी आम्हाला जे बाळकडू किंवा गुरु म्हणून जे काही दिले ते सन्माननीय आमचे खासदार, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय राणे साहेबांनी दिलेले आहेत. निलेशजी राणे हे आता नवनिर्वाचित आमदार झाले आहेत, ते पूर्वी खासदार होते. पण मला खरोखर अभिमान वाटेल की निलेशजी राणे एक हुशार, उच्च शिक्षित आणि अभ्यासू म्हणून आमदार यापुढे महाराष्ट्रामध्ये ओळखले जातील. त्याची काम करण्याची पद्धत तळागाळापर्यंत पोहोचून सर्वसामान्यांचं विचारपूस करून त्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी ते कायम कार्यतत्पर असतात. त्यांची ताकद या कुडाळ मालवणमध्ये आम्हाला मिळालेली आहे. या ताकदीचा आम्ही सर्वजण वापर करून या कुडाळ मालवणमध्ये जी राणे साहेबांनी या मतदारसंघाची एक उंची म्हणून जी ठेवली होती, या महाराष्ट्रात नव्हे किंवा भारत देशात नव्हे, संपूर्ण जगामध्ये या मालवणचं नाव किंवा या सिंधुदुर्गाचं नाव सन्माननीय राणे साहेबांनी निर्माण केलं. पण दोन हजार चौदा मध्ये खऱ्या अर्थाने राणे साहेबांचा पराभव झाल्यानंतर चौदा ते काल दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये संपूर्ण जे राणे साहेबांनी जी पायाभूत सुविधा जी निर्माण केलेली होती, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, ही पायाभूत जी सुविधा त्यावेळी नव्हती ती संपूर्ण गाव पातळीपर्यंत, वाडीपर्यंत रस्ते हे सगळे गोष्टी त्यांनी पोहोचवलेले होते. पण दोन हजार चौदा मध्ये पासून दोन हजार चोवीस पर्यंत इथले जे आमदार होते, माजी आमदार वैभव नाईक यांनी हे रस्ते साधे नूतनीकरण सुद्धा केले नाहीत. योग्य प्रकारे या ठिकाणी निधी आणायला ते अपयशी ठरले. त्यामुळे पुन्हा या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्या समोर जे राणे साहेबांनी जी पायाभूत सुविधा निर्माण केली होती दुरुस्तच करण्यासाठी हे एक दोन वर्ष आमच्याकडे जातील. पण तेही निलेशजी राणे माझ्या माहिती एवढं वर्ष लावणार नाहीत. तेवढी निधी या ठिकाणी आणण्याची कुवत आमच्या आमदार निलेश साहेब बांधमध्ये आहे. त्यामुळे ही सगळी गोष्टी आम्ही जे मतदारांनी आम्हाला जे सांगितले, जे आशीर्वाद दिले आहेत त्यांना कुठेही तडा न जा न जाता त्यांची कामं आम्ही यापूर्वी अगदी टायमिंगला पूर्ण करू. आणि शिवसेनेचं काम या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय आमचे पक्षप्रमुख शिंदे साहेब असतील यांना अभिप्रेत असलेलं यापुढे या जिल्ह्यामध्ये आमची मी व माझे सर्व सहकारी शिवसेनेचं काम करतील अशी मला खात्री आहे. जे गाव आहेत त्या गावामध्ये दोनशे एकोणऐंशी बूथ आहेत कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये. या संपूर्ण बूथवरती शाखा ची स्थापना किंवा जी कमिटी, जी शाखेची जी पूर्ण गणसंख्येची जी कमिटी आहे ती अद्याप नेमलेली नाही. त्यामुळे पहिला जो आपला उपक्रम राहील तो गाव पातळीवरती शाखा मजबूत करण्याचा राहील. शाखा गाव पातळी बूथवरती मजबूत झाली काय पुढची जे काय गोष्टी आहेत ते पक्ष श्रेष्ठी असतील, आमचे निलेशजी राणे साहेब असतील, आमचे शिंदे साहेब असतील किंवा आमचे शिवसेनेचे वरिष्ठ नेते असतील, त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढची गोष्टी जे काय असतील ते अंमलात आणले जातील. पूर्वताच पहिल्यांदा गाव तिथे शाखा, बूथ तिथे शाखा हाच उपक्रम राबवला जाईल.